नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मांडवी येथे गोमाता केसरीचं भव्य दिव्यचं एक दुसरा एक बैलचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण मौजे मांडवी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तर या मैदानात आपल्याला प्रथम क्रमांकाला एकाहत्तर हजार, द्वितीय क्रमांकाला एकावन्न हजार, तृतीय क्रमांकाला एकतीस हजार, चतुर्थ क्रमांकाला एकवीस हजार, पाचव्या क्रमांकाला अकरा हजार, सहाव्या क्रमांकाला नऊ हजार आणि सातव्या क्रमांकाला सात हजार असं बक्षीस आहे. यानंतर मित्रांनो, क्वार्टर फायनल देखील या मैदानात बक्षिसे आहेत. पहिल्या क्रमांकाला सात हजार, दुसऱ्या क्रमांकाला पाच हजार आणि तिसऱ्या क्रमांकाला चार हजार. तर पुढील बक्षीसे आपण स्क्रीनवर पाहू शकता आणि या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे पी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर. तर या मैदानात आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासुर देखील आपल्याला आज या मैदानात पळताना दिसणार आहे. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की आपला बकासुर या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर या मैदानात आपल्या बकासूरच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक सहामध्ये. आणि आपल्या बकासूरचा पायरा असणार आहे या मैदानात बाबा पन्नास पन्नास किंवा डायमंड बरोबर. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.